नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण सप्टेंबरचा हप्ता वितरणाचा GR आलेला आहे आणि यानुसार आता लाडक्या बहिणींच्या खात्यावर सप्टेंबरचा हप्ता जमा केला जाणार आहे. तर हा हप्ता नेमका कोणत्या तारखेपासून आपल्या खात्यावर जमा होणार आहे, तर या संदर्भातील महत्त्वाची माहिती आणि हा GR आपण बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता सप्टेंबरचा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया तो GR. तर बघा लाडक्या बहिणींनो, GR आलेला आहे मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. तर सप्टेंबरचा हप्ता वितरित करण्याबाबतचा GR आलेला आहे आणि बघा आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे नुकताच हा GR आलेला आहे. तर या GR मध्ये नेमकं आपल्यासाठी काय महत्वाचं आहे ते बघूया आपण. त्याचबरोबर आपल्या खात्यावर हे पैसे कधी जमा होतात तर ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, पूर्ण GR आपण वाचत बसणार नाही. तर बघा या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे पॉईंट नंबर दोन मध्ये, वित्त विभागाच्या संदर्भातील दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिलेली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी या लेखा शीर्षकाखाली एकतीस सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाखाली चारशे दहा कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बालविकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की साधारणतः सप्टेंबरचा हप्ता वितरणाची कार्यवाही सुरू झालेली आहे आणि या अंतर्गत सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा जो काही आर्थिक लाभ आहे तर तो कोणाला मिळणार आहे, फक्त ज्या काही पात्र महिला आहेत तर त्यांनाच हा आर्थिक लाभ मिळणार आहे. तर यासाठी शासनाने काय केलेलं आहे, रुपये चारशे दहा कोटीची तरतूद केलेली आहे आणि या तरतुदीनुसार ज्या लाडक्या बहिणी पात्र असणार आहे, पात्र असणार अर्थात ज्या लाडक्या बहिणीने ई केवायसी पूर्ण केलेला आहे अशा लाडक्या बहिणींना या योजनेचा हा जो काही सप्टेंबरचा हप्ता आहे तर तो त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, नेमका हा हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होणार आहे तर तो बघूया आपण. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की कोणताही GR आल्यानंतर साधारणतः पाच ते सात दिवसामध्ये या जी आर ची अंमलबजावणी होऊन आपल्या खात्यावर हे पैसे जमा केले जातात. तर यानुसार लाडक्या बहिणींनो आज आठ तारीख आहे आणि आठ आणि पाच जर म्हटलं आपण आठ आणि चार बारा आणि तेरा, तर लाडक्या बहिणींनो अगदी तेरा तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत बघा या ठिकाणी की ऑक्टोबरच्या तेरा तारखेपासून ते पंधरा तारखेपर्यंत आपल्या खात्यावर या योजनेचा जो काही लाभ आहे तर तो लाभ जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो आता आपली चिंता मिटलेली आहे आणि दिवाळीच्या सणाच्या दिवाळी सणाच्या तोंडावर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.